चला, आज एका इंटरेस्टिंग कथेबद्दल बोलूया. एका तरुण भारतीय शास्त्रज्ञाची गोष्ट आहे.
राघव शास्त्री.
हां, जो अमेरिकेत नासामध्ये काम करतो, पण एका मोठ्या प्रोजेक्टसाठी त्याला भारतात यावं लागतं.
अगदी. पण इथे आल्यावर एक गंमत होते.
गंमत म्हणजे?
तो जिथे राहायला येतो त्या सोसायटीमध्ये चक्क श्री स्वामी समर्थांचं मंदिर असतं.
आणि तिथे मग भजन, कीर्तन, आरत्या सुरू असतात.
हो, आणि राघव म्हणजे हा तर देवावर अजिबात विश्वास न ठेवणारा माणूस, पूर्ण वैज्ञानिक दृष्टिकोन.
त्याला साहजिकच त्रास होतो असणार मग.
खूप. म्हणजे तो कमालीचा अस्वस्थ होतो. इथेच खरी सुरुवात होते.
हम्म, काय म्हणतात त्याला, तर्क आणि श्रद्धा यांच्यातल्या संघर्षाचे.
बरोबर. त्याचा प्रोजेक्ट पण महत्वाचा असतो ना, काहीतरी ब्ल्यू I उपग्रह प्रोजेक्ट.
हो, ब्लू I. आणि त्याला त्यात स्वतःची एक राघव फ्रिक्वेन्सी वापरायची असते, म्हणजे कामाचा ताण प्रचंड.
आणि त्यात भर म्हणून हे सोसायटीतलं भजन कीर्तन, त्याला वाटतं कामात व्यत्यय येतोय. अगदी. त्याचा दृष्टिकोन एकदम क्लिअर आहे, विज्ञान हेच सत्य, बाकी सगळं हम्म निरर्थक.
तो बोलतो का सोसायटीतल्या लोकांशी याबद्दल?
हो हो, स्पष्टपणे सांगतो की मला हा आवाज सहन होत नाहीये, त्रास होतोय.
कोणी स्वामींची फ्रेम वगैरे दिली तर?
नाही घेत, तो परत पाठवून देतो. प्रसाद घेत नाही. त्याचा विश्वास फक्त स्वतःच्या बुद्धीवर.
पण गोष्ट फक्त एवढीच नाहीये ना, त्याच्या जीवाला धोका असतो असं काहीतरी?
हो, त्याच्या सुरक्षेसाठी एजंट्स पण नेमलेले असतात. म्हणजे एकीकडे हा तणाव, कामाचं प्रेशर,
आणि दुसरीकडे सोसायटीतले लोक आपल्या श्रद्धेत, स्वामींच्या भक्तीत मग्न.
आणि राघव या सगळ्याचा दोष देवाला आणि त्या भक्तांना देऊ लागतो.
त्याचा राग इतका वाढतो की
की तो एक टोकाचं पाऊल उचलतो. तो थेट स्वामी समर्थांच्या मंदिराला कुलूप लावतो.
देऊळ बंद.
हो, त्याला वाटतं की झालं, आता शांतता मिळेल, समस्या संपली. पण
पण इथूनच गोष्ट वेगळं वळण घेते, बरोबर?
अगदी, कारण त्याच दरम्यान त्याच्या लॅपटॉपचं काहीतरी होतं.
हो, ह्याचा अत्यंत महत्वाचा म्हणजे त्या प्रोजेक्टचा लॅपटॉप लॉक होतो.
आणि पासवर्ड त्याला आठवत नाही, काही केल्या नाही.
बापरे, म्हणजे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असेल.
बरोबर. इथे त्याचं विज्ञान, त्याची बुद्धी सगळं थांबतं. हतबल होतो तो.
आणि त्याच वेळी
त्याच वेळी त्याला स्वामी समर्थ भेटायला लागतात वेगवेगळ्या रूपात, त्याच्याशी बोलायला लागतात.
अच्छा, म्हणजे इथे प्रत्यक्ष अनुभव येतो त्याला.
हो, म्हणजे विज्ञानाची हतबलता आणि श्रद्धेचं काहीतरी अनाकलनीय अनुभव समोरासमोर येतात.
पण स्वामी काय बोलतात त्याच्याशी? ओरडतात?
नाही नाही, उलट ते त्याला त्याच्या चुका दाखवतात, पण गंमत म्हणजे विज्ञानाच्याच भाषेत.
म्हणजे कसं?
ते त्याला सांगतात की गॉड पार्टिकल म्हणजेच देवकण आहे, किंवा शरीरात जी मॅग्नेटिक फील्ड असते, आणि दक्षिण दिशेला पाय करून का झोपू नये याचं सायंटिफिक कारण देतात.
कमाल आहे. म्हणजे अध्यात्म आणि विज्ञान जोडण्याचा प्रयत्न.
अगदी. स्वामी त्याला अध्यात्म समजावतात, पण त्याच्याच भाषेत, विज्ञानाच्या माध्यमातून.
मग राघवचा विश्वास बदलायला लागतो का?
त्याचा स्वतःवरचा, म्हणजे केवळ विज्ञानावरचा जो फाजील विश्वास असतो तो डळमळीत होतो नक्कीच. आणि मग त्याचा एक प्रवास सुरू होतो.
कुठे जातो तो?
पिठापूर, श्रीहरिकोटा
हो, पिठापूर, श्रीहरिकोटा, अक्कलकोट.
असा प्रवास घडतो.
आणि या प्रवासात काय अनुभव येतात त्याला?
खूप गोष्टी उलगडतात. तो त्याच्या आईला भेटतो.
आई? त्याने तर काहीतरी खोटं सांगितलेलं असतं ना तिच्याबद्दल?
हो, ती मरण पावली असं खोटं सांगितलेलं असतं. ती भेटते, मग वडिलांच्या मृत्यूचं खरं कारण कळतं.
ते स्वामींमुळे नाही?
नाही, ते देवळात विजेचा खांब कोसळत असताना इतरांना वाचवताना गेले होते हे त्याला समजतं. म्हणजे त्याच्या मनातली जी एक गाठ असते ती सुटायला लागते.
हं. आणि त्याच्या लॅपटॉपच्या पासवर्डचं काय होतं? तो तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
स्वामी त्याला मदत करतात, पण थेट पासवर्ड नाही सांगत.
मग?
हिंट देतात संकेतांमध्ये. आठ कॅरेक्टर्स आहेत, त्यात पाच अक्षरं, दोन आकडे, एक स्पेशल सिम्बॉल.
अच्छा.
आणि काय सांगतात?
एक महत्वाचं वाक्य सांगतात, मी तुझ्या बुद्धीबरोबर आहे, कारण तू ती देशाच्या संरक्षणासाठी वापरतो आहेस.
आणि मग मिळतो पासवर्ड.
हो, प्रवासात मिळालेले वेगवेगळे संकेत, हे वाक्य, या सगळ्यावरून पासवर्ड समोर येतो, इंडिया ॲट इलेव्हन.
अरे वा! म्हणजे बुद्धी आणि श्रद्धा एकत्र आले की मार्ग सापडतो.
बरोबर.
आणि मग शेवटी काय होतं, ज्या राघवने मंदिराला कुलूप लावलं होतं,
जो देवालाच नाकारत होता,
तोच राघव स्वामींसमोर नतमस्तक होतो.
म्हणजे तो स्वीकारतो.
हो, तो मान्य करतो की विज्ञान आणि अध्यात्म हे वेगळे नाहीत. कदाचित एकाच परमसत्याकडे जाणारे दोन मार्ग आहेत. त्याचा प्रवास पूर्ण होतो.
एका टोकाच्या नास्तिकापासून ते विज्ञान आणि अध्यात्म यांचा समन्वय साधणाऱ्या व्यक्तीपर्यंतचा प्रवास.
अगदी. आणि स्वामींचं ते वाक्य महत्वाचं आहे, शास्त्रज्ञांनी परमेश्वर नाकारणं सोपं आहे, पण त्याला अंतःकरणातून स्वीकारून आध्यात्मिक बनणं महत्वाचं आहे.
खरंच, हे वाक्य खूप विचार करायला लावणारे आहे.
हो ना, म्हणजे राघवची ही कथा आपल्याला एका प्रश्नाजवळ आणून सोडते.
कोणता प्रश्न?
की जिथे विज्ञानाची मर्यादा येते, जिथे बुद्धी थांबते, तिथे श्रद्धेला जागा असते का?
किंवा दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक असू शकतात, जसं राघवच्या बाबतीत झालं तसं.
हाच मुद्दा आहे. विज्ञान आणि श्रद्धा किंवा अध्यात्म यांच्यातली सीमारेषा नक्की कुठे आहे आणि ती खरंच आहे का?
बरोबर. हा विचार श्रोत्यांनी नक्की करावा.